तडजोडीचं राजकारण करणार का, काय सांगाल याबद्दल?
आणि ते विजन ठेवत असताना लोकांच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत की आपण उमेदवार असावं. ते एवढ्या प्रमाणात वाढलं गेलं की मला उमेदवार आहे ही माझ्या आत्म्याला सांगायला लागलं आणि मी उमेदवार राहतोय. काही इतर घटकही आपल्याला त्या येणाऱ्या सर्व पक्षी मिळून एक उमेदवार देण्याचा प्रयत्न झाला.
कोडोली जिल्हा परिषद मतदारसंघामधून अपक्ष फॉर्म भरलेले अमर बाबा आपल्या सोबत आहेत. बाबा, सर्वप्रथम Media Power Live मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपण अपक्ष फॉर्म भरलाय, याबद्दल काय सांगाल?
हो, अपक्षच आपली उमेदवारी झालेली आहे. परवा पण मी तुम्हाला छोट्याशा एका बाईटमध्ये किंवा तुमच्या विचारलेल्या प्रश्नावर असंच सांगितलं की पक्षीय वाटाघाटीत नेत्यांना अडचण नको किंवा नेत्यांना नको, मी जास्त आग्रही होतोच, पण जास्त अडचण नको म्हणून त्या मतदारसंघ गेला. त्याची जनतेच्या माध्यमातून मला ज्या जनभावना आल्या, मित्रांच्या सर्व मतांची किंवा जे अपेक्षित मला उमेदवारी मिळावी अशी होती, त्या अपेक्षा पूर्ण झाल्यामुळे त्यांच्या आग्रहाखातर मी माझी उमेदवारी भरतो किंवा उमेदवार राहतो हे ठरवलं गेलं. आणि त्यानंतर बऱ्याच गोष्टी अशा घडल्या की काही माध्यमातून वेगवेगळे संदर्भ निर्माण झालेत आणि आपण तुल्यबळ लढत किंवा चांगली लढत होण्यासाठी किंवा आपल्या ज्या तत्वाचा किंवा विचारांचा हे आहे तो लोकांना पटल्यामुळं बऱ्याच गोष्टी साध्य होण्यातनं मी उमेदवार राहतोय. काही इतर घटकही आपल्याला त्या येणाऱ्या सर्व पक्षी मिळून एक उमेदवार देण्याचा प्रयत्न झाला आणि तोही आमचा चांगला यशस्वी झाला. आपण जनस्वराज्य आहे चा कार्यकर्ता ही भावना बाजूला ठेवून सर्वांनी आपल्याला मदत करण्याचा निर्णय घेतला, तो स्वागतार्ह आहे. त्या अनुषंगानं मी अपक्ष हा उमेदवार जाहीर केली.
आपण माघार घेणार का किंवा तडजोडीचं राजकारण करणार का, काय सांगाल याबद्दल?
नाही, माघार घेणं किंवा तडजोड हे आता माझ्या काही निर्णयांच्या पुढे जाऊन बसलेली अवस्था आहे. कारण काय आहे की एखादी गोष्ट आपण कशासाठी करत असतोय, ज्यावेळी मला स्वार्थापोटी किंवा प्रतिष्ठापद ह्या गोष्टीसाठी मी माझी उमेदवारी जाहीर केली नाही. माझी उमेदवारी काम करायला संधी मिळावी ह्यासाठी अपेक्षित होती आणि ती विजन ठेवत असताना लोकांच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत की आपण उमेदवार असावं. ते एवढ्या प्रमाणात वाढलं गेलं की मला उमेदवार आहे ही माझ्या आत्म्याला सांगायला लागलं आणि मला माझी उमेदवारी जाहीर करावी लागली.
आपल्याला मतदारसंघामध्ये कोणते प्रश्न भेडसावतात, काय सांगाल याबद्दल?
नाही, वास्तविक आता मतदारसंघ असं नाही, समाजातच बरेच प्रश्न असे आहेत की ते त्या त्या घटकाला त्या त्या वेळेला अनुसरून असतात. खरं तर जिल्हा परिषद माध्यमातून बोलायचं झालं तर एखाद्या शेती अवजार असतील, जिल्हा परिषद अंतर्गत चालणारे दवाखान्यांच्या संदर्भातले प्रश्न असतील, परत बऱ्याच गोष्टी अशा आहेत की बरीच जिल्हा परिषद म्हणजे बऱ्याच गोष्टीचा म्हणजे प्रत्येक घटकाशी संबंध येणारा खातं त्या विभागात आहे. त्यामुळं अगदी माता भगिनींना शिलाई मशीनपासून अशा बऱ्याच योजना आहेत. योजना राबवण्यासाठी जिल्हा परिषदचा नक्की उपयोग होईल. पण त्यापुढे जाऊन सांगायचं झालं तर समाजातील ज्या लोकांना कसल्याही प्रकारचा अडचण हे त्यांनी जाणवली तर त्यात आपल्या ह्या पदाचा उपयोग व्हावा ह्यासाठी मी पहिला आग्रही राहीन. हे पद आहे जिल्हा परिषद पुरतं मर्यादित काम. जिल्हा परिषदचं काम तर अतिशय चांगल्या पद्धतीने मला सदस्य म्हणून करता आलं तर त्याच्या अनुषंगाने जे काम आहे ते मी अतिशय चांगलं प्रामाणिक करण्याचा प्रयत्न माझा नक्की राहील. पण त्यापुढं जाऊन की इतर जे प्रसंग आहेत माणसांचं, त्या प्रसंगात पण किंवा इतर कागदोपत्री, इतर कामातनी, इतर ऑफिसेसला सुद्धा माझ्या पदाचा नावाचा उपयोग करता आला तर मला खूप आनंद होईल. आणि त्याचा मला अजून देखील आज काम तळागाळात करत असताना मी बऱ्याच लोकांच्या वेगवेगळ्या समस्या असतात, दवाखाने असतील, इतर सरकारी ऑफिस असतील, अगदी कायदेशीर काही बाबीतल्या अडचणी असतील, त्या सगळ्यात आपण मदत करताना मी माझं पद ग्रामपंचायतपुरतं मर्यादित, माझं पद सहकारापुरतं मर्यादित असं म्हणत नाही. प्रत्येकाला जिथं प्रश्न भेडसावल तो पुढं कसा मला सोडवता येईल हे माझ्या दृष्टीने प्रयत्न असतोय आणि तो प्रामाणिक प्रयत्न असतोय. त्यात कितपत यश येते ह्यापेक्षा महत्त्वाचं नक्की मी त्या माणसाचा बऱ्यापैकी प्रश्न सोडवण्यात आग्रही राहतोय आणि ते माझं काम इतर माध्यमात नाही तसंच राहील.
निवडून आला तर प्रथम प्रश्न कोणता सोडवाल, काय सांगाल याबद्दल?
जिल्हा परिषदच्या अंडरच्या योजना ज्या असतात त्या लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत, त्यासाठी सर्वप्रथम मी आग्रही राहीन. सगळ्या जिल्हा परिषदचं कधीही मी काम केलेलं नाही आजपर्यंत, पण बऱ्याच योजना आहेत, म्हणजे अगदी समाज कल्याणच्या वेगळ्या आहेत, थोडक्यात शिक्षण विभागच्या वेगळ्या आहेत. अशा बऱ्याच जिल्हा परिषदमध्ये जे विभाग येतात, महिला बालकल्याणच्या आहेत, माता भगिनींना किंवा लहान मुलांच्या ज्यासाठीच्या योजना आहेत, आरोग्याविषयी योजना आहेत, आरोग्य विभाग पण अतिशय चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषद आहे. अशा सर्व घटकाला जिल्हा परिषदच्या माहिती घेऊन त्याचं जेवढं जेवढं लोकांना देता येते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा, लोक मला येऊन हे काम आहे माझं किंवा ही योजना लागली म्हणण्याच्या अगोदर मी जिल्हा परिषदच्या सगळ्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
बाबा, आपण मीडिया पॉवर लाईव्हला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
स्वतःचा बंगला हवा आहे का? Jaltarang residency, 2 BHK, 3 BHK row bungalow, मोजकेच रो बंगलो शिल्लक. आमचा पत्ता अमृतनगर फाटा, नवे पारगाव. 951 333 5111. आजच कॉल करा.